नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि गुढीपाडवा मस्त झालेला आहे आणि आता आम्ही नाशिकला आलेलो आहोत, कारण की दोन तीनचे रिलेटिव्हचे लग्न पण आहे. माझ्या मामाच्या मुलाचं लग्न आहे आणि एक माझे माझे चुलत सासरे त्यांच्या मुलाचं लग्न आहे, कुलदीपचं लग्न आहे 21 तारखेला. तुम्हाला मी बोलले साखरपुड्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. तर आता इकडे आलेलो आहोत. तर आज काहीतरी स्पेशल चालू आहे. तर आज आम्ही ना बनवणार आहोत palak paneer, कारण की माझी मम्मी काल आलेली होती, तर तिने मस्त पालक आणलेला. तर मग आज पालक बनवणार आहे मस्त. आणि ऊन खूप सारे, तिकडे कन्स्ट्रक्शनच्या समोर कामं पण चालू आहेत, त्याच्यामुळे आवाज पण खूप सारा येतो. तर चला आता मस्त palak paneer बनवूया आपण. आई, काय करताय तुम्ही?
आज मुलाला खायचंय palak paneer, <laughs> तर पालक पनीरची तयारी चालू आहे.
अच्छा, म्हणजे बघा आईंचा लाडोबा आमचे आहो, त्यांना आज खायची पनीर आहे, palak paneer. म्हणजे माझ्या मम्मीने मी तुम्हाला सांगितलं का आणली होती काल पालक, तर आज बनवणार पनीर. इकडे मस्त आमच्या पप्पाने ना बघा पाण्यात ठेवलेलं आहे, अर्धा किलो आणलं हे पनीर, सम्राट स्वीट्समधनं आणलेलं आहे. आणि इकडे आईने ग्रेव्ही बनवली. कसली आई ग्रेव्ही ही?
ह्याच्यात मी कांदा, लसूण, अद्रक आणि
कोथिंबीर
आणि हे हिरवी मिरची, अजून काय टाकलं, आणि एवढं एवढंसंच ओलं खोबरं होतं ना ते टाकलं.
हिरवी मिरची, अच्छा,
खोबरं टाकत नाही पण मला आवडतं म्हणून मी टाकलं.
बघितलं ना, आईला आवडतं म्हणून लगेच टाकलं आईने. तर चालू आहे मस्त आता.
आणि कांदा माहिती आहे ना, बोल.
हां, कांदा हा बोलले टाकला नाही आई त्याला, त्याच्यासाठी लाईट आमचं आहे ऑटोमॅटिकचं, पण आमच्या तिकडचे दोन शेगड्या चालता ऑटोमॅटिक, पण याचं आहे ना थोडं लूज झालेलं आहे तिथलं कनेक्शन, ते पटकन चालत नाही, त्याच्यासाठी आम्ही लायटर यूज करतो. तर असं
आणि हे मी बर्फाच्या पाण्यात टाकलं, म्हणजे हिरवे कलर राहिला.
अच्छा, म्हणजे गरम पाण्यातून काढून बॉईल केली.
बॉईल केली गरम पाण्यात आणि आता मी ते बर्फाचं पाणी केलं होतं त्याच्यात टाकलं, मग कलर हिरवा राहिला बघ.
अच्छा, हा कलर मस्त हा बघा कलर मस्त हिरवायचा. अच्छा, म्हणजे आपण तो बर्फ बनवला तो याच्यासाठी यूज केला का?
आता आता हे परतून घ्यायचं, मग हे झालं टमाटर ग्रेव्ही करायचं.
अच्छा, तर आपण हळूहळू दाखवणार आहे. चला, तर मस्त आईने स्टार्ट केलं, तेल पण टाकलेलं आहे
त्याच्यात. खरं बटर पण पाहिजे होतं पण बटर नाही आहे, बटरऐवजी तेल आणि तूप टाकते.
हा, आता आम्ही ना हां, म्हणजे आम्ही ना मुंबईवरून आलो का मग थोडंसं काहीतरी असतंच, एखादी वस्तू नसते असते नसते ते चालतं. मग आता बटर नाही तर आम्ही त्याच्याऐवजी आईने तूप यूज केलेलं आहे. आणि आता ही मस्त ही ग्रेव्ही टाकणार आई.
थोडं हिंग टाकते पहिले.
अच्छा, पण त्याची तू बोलता ना हिंगण पहिले चिकट होतं.
चिकटतं ते थोडंसं, अजून गरम नाही ना एवढं, जास्त जळालं ना की मग ते हे होतं.
अच्छा,
थोडे जिरे टाकते.
अच्छा, मी आज आहे ना हे करते, व्हिडिओ काढते आमच्या आई बनवते, कारण की मी पहिल्यांदा बनवणार आहे आज.
घे बोल.
हां, मी आज काय बनवणार नाही, मी आज फक्त असिस्ट करते आईंना. मी फक्त पालक पाण्यात ठेवलेला, बाकी बाकी आईच करताय. मी आज पहिल्यांदा आईकडून बघून घेणार, नेक्स्ट टाइम मी बनवणार आहे असं मी आईंना सांगितलेलं आहे. तर मग आजीची काय लागते ते हां चाललंय मस्त.
आपले जिरे आता गरम होत झाले. आता जिरे झाले गरम की हा मसाला दळलेला.
नाशिकला खूप भयंकर ऊन आहे, चटका लागतो डायरेक्ट.
गरमी हा ना, घाम येतो लगेच.
हां, पूर्ण घाम. आत्ताच मी कपडे सुकवून आले, पण खूप भयंकर ऊन आहे. तर मस्त सगळं चाललंय. आणि आता हे भांडे घेतले, यामध्ये हा पालक ग्राइंड करायचा आहे.
हम्म.
मस्त.
तर हे चांगलं परतून द्यायचं.
अच्छा,
पनीर राहिलं आपलं परतायचं.
पण कच्चं टाकलं तरी चालेल ना?
दुसऱ्याकडे नाही नाही, दुसऱ्याकडे थोडंसं ते कच्च्याचा वास येतो थोडा.
अच्छा, अजून कट करायचं आहे ते कट करून मग मी तुम्हाला दाखवते.
कट करून मग थोडंसं तुपामध्ये हे करून घेऊ, शॅलो फ्राय.
तोपर्यंत आईंची ग्रेव्ही. हां, अच्छा, तोपर्यंत मी आता कट करते, मग आईंना देते.
आता हे याची ग्रेव्ही करून घेऊ आपण.
पालकची ग्रेव्ही करताय पूर्ण चिकन करायची ना?
हम्म. चिकन.
आपलं नॉनव्हेजवालं चिकन नाही, हे आपलं पालकचं पूर्ण बारीक.
हम्म, हम्म, हम्म. ती परतेल तोपर्यंत हे चिकन धुवून घ्यायचं.
हां, अजून एक टायमिंगची palak paneer होईल, नाही तर पालकची भाजी होईल.
याला पालक जास्तच लागते म्हणून जास्त होती मग केलं.
अच्छा,
आता हे पण लगेच ग्राइंड करून घ्यायचं.
पण ते ह्या भांड्यात ना, छोट्यावाल्या.
छोट्या.
तर ॲट ए टाइम आई सगळं चालू आहे इकडचं, हे पण ते पण दोन्ही चालू.
ते परत आहे ना तोपर्यंत.
इकडं कमी गॅसवर हे चालू परतायचं मस्त. हे परतलं का तोपर्यंत आई चालतं इकडे. मग मी हे कटिंग करून घेऊ का?
हम्म.
तर चला मी कटिंग करते, तोपर्यंत आई दाखवते हे करताय बारीक, तो मग मी तुम्हाला दाखवते सगळं करतो.
हा, झाले का कापून स्मिता?
हा आई, इतके सगळे आहे बघा मस्त.
हा बघू.
आणि ह्या वेळेस ना आम्ही मोठे क्यूब केलेले असे, कारण की छोटे छोटे ना ते काही काही वेळेस विरघळून पण जाता.
हा.
तर मस्त हॉटेलमध्ये.
हा, त्याला जास्त पनीर खायचंय म्हणून जास्त टाकणार आहे आज.
हा, हे बघा, अर्धा किलो पनीर खास.
<laughs> त्याला ड्रायवालं थोडं खायचंय, <laughs> त्याच्यामुळे आज जास्त.
हा, तर थोडंसं शॅलो फ्राय करणार आम्ही, त्यातलं पण देणार थोडंसं आणि मसाल्यातलं पण त्यांना लागतंय तर देणार असं.
हम्म. हम्म.
म्हणजे कसं ते नाही का डोहाळे लागतात बायकांना, तसं आमच्या पनीर खाण्याचे डोहाळे लागले तर पनीर द्यायचे आज त्यांना.
<laughs>
तिकडे मस्त कढई ठेवली आहे, त्यात तूप टाकून मस्त शालो फ्राय करणार.
हा. हा.
तोपर्यंत आईने वगैरे इकडं पालकची प्युरी बनवली आहे आणि टोमॅटो प्युरी पण बनवली, दोन्ही पण बनवलेले आहे.
हा, आता ग्रेव्ही टाकायची ती. हम्म. हम्म.
तर आता मी तिकडे दाख करते. आता मस्त इकडे ही ग्रेव्ही पण चालू आहे आणि आमचा एक्झॉस्ट फॅन चालू आहे, त्याच्यामुळे आवाज येणार तुम्हाला. मस्त परतली आता ही. तर आता मी इकडे हे ठेवलेलं आहे आणि त्याच्यात तूप टाकून मस्त मिरची मसाला.
हम्म. टमाटरची प्युरी.
हे बघा, आईने मस्त प्युरी टाकलेली आहे.
आणि तुम्हाला सांगितलं मी, हे बघा, हा मी हा माठ आणलेला. पाणी बघा मस्त असं, आणि पाणी इतकं थंड होतं मस्त, खूप छान लागलं आम्हाला, भारी मिळालेलं. ते बघा आमच्या आई बघितलं ना आवनसाठी कसं करू राहिलं.
हे त्याला पनीर पाहिजे ना ड्राय. काढून घेतलं नाही तर मग ते सगळं मिक्स होईल.
लाडक्या लाडोबा आहे आईंचा. तर आता मी आता हे टाकते, मग तुम्हाला परत दाखवते. तर मस्त आहे बघा, टाकले मी तूप टाकलेलं आहे आणि मस्त चालू आहे फ्रायचं काम. पण आहे ना आमच्या आईने लगेच सांगितलं की हाफ हाफ टाक, तर लगेच हाफ हाफ टाकलं. इकडे त्याने प्युरी चालू आहे मस्त, टोमॅटो प्युरी टाकलेली.
हा, आता ते आली होते काय तेल सुटलंय, थोडी हळद
अच्छा अच्छा,
आणि थोडा गरम मसाला आणि हिरव्या मिरच्या वाटल्या आहेत मी, लाल नाही टाकणार.
किती वेळ किती टाकणार आहे? हिरव्या मिरची किती टाकल्या?
चांगलं 7-8 टाकलेत.
मग हिरवी मिरची टाकल्यावर कलर चेंज होईल, लाल मिरची टाकल्यावर कलर चेंज होईल ना, तर त्यामुळे असं.
हा, लाल नाही टाकायचे, गरम मसाला टाकायचा.
आणि अर्धे अर्ध पनीर लगेच मला ठेवायला लावलं आणि चांगलं व्यवस्थित कर, हे सगळं टाकू नको. मग आता चालू आहे असं हळूहळू हळूहळू.
त्यांना ते खायचंय ते पण दाखवू त्यांना, शॅलो फ्राय वाला.
हां, तर ते मी तुम्हाला दाखवते असे शॅलो फ्राय झाले का मग.
बस याच्यात मसाले झाले टाकून, आता ग्रेव्ही टाकायची.
चला. अच्छा,
थोडासा अजून टाकते, एक चमचा टाकला मी गरम मसाला.
काय? अच्छा, जवळजवळ गरम मसाला एक चमचा टाकलेला आहे. चला तर मस्त बघा ग्रेव्हीला मस्त तेल सुटलेलं आहे आता आहे आमच्या.
चांगली परतून झाली, आता हे पालक टाकूया.
मस्त हिरवागार दिसतोय बघा, भारी दिसतोय. इकडे आपले पनीर पण होत आहे हळूहळू, छोटीशी घेतली घेतली. आणि आज आहे ना आमच्या ना दोन भाज्या झाल्या, दोन. म्हणजे सकाळी मला भाजी करायची होती,
दुधी भोपळा
दुधी भोपळ्याची करायची होती, मी कापून पण ठेवला, पण आमच्या आई बोलल्या की वेळ होईल नाश्त्याला, तर मग आम्ही नाश्त्यासाठी चहा चपाती खाल्ली आणि तो दुधी भोपळा मी कापून ठेवलेला.
ती कुकरमध्ये दाखव.
लगेच आईंनी ना कुकरमध्ये बघा मस्त शिजून पण ठेवलेला, झालेला मस्त. कोथिंबीर टाकायची छानशी अशी, मूग डाळ टाकून केलेला आणि आईने शिजून ठेवला. आणि आमच्या अहो म्हणे नाही मला पालक पनीरच खायचं, पालक पनीरच खायचं. तर मग आता ते चालू आहे असं. मग डबल डबल रोटी. आणि आता मला गव्हाचं पीठ पण मळायचं, तर मी ते मस्त परात काढून ठेवली, याच्यात पीठ मळणार मी. पण आई मला बोलल्या की मला मल्टीटास्किंग काम देऊ नको, लक्ष ठेवायचं, एक तर एकच करेल मी. म्हटले ठीक आहे, आता मी केली तर मीच करते. मग आता हे शॅलो फ्राय झालं की मी याच्यावर मस्त दुसरं टाकेल आणि पीठ मळून घेते. म्हणजे कसं पीठ पण भिजलेलं राहील, कणिक भिजली आपली की मग चपात्या मस्त मऊसूत येतात.
जास्त
आता ते पनीर आपलं झालं की मग ह्याच्यात टाकणार.
अच्छा, पण अजून आपल्याला फ्राय करायचं आहे ना यातला.
हा, अजून करायचं ते. हे तोपर्यंत हे पण शिजेल ना.
हां, यातला अजून चालू आहे.
ह्याच्यात अजून पाणी टाकायचं.
मल्टीटास्किंग, इकडं चालू तिकडे चालू सगळं चालू माझं. तिकडं आई बघता, इकडं मी बघते.
आम्हाला भाज्या जास्त लागतात. <laughs> जास्त केलेलंच पुरते. थोडं थोडं लावून लावून कोणी खात नाही, सगळ्यांना जास्त जास्त लागतं.
पण लावून कशाला खायची?
<laughs> कमी असली की खायचे, जास्त असली तर जास्त खायची.
लावून लावून काय करायचंय? तर लावून लावून कोणी खातं का? मी तर काही खात नाही, मला सवय नाही पहिल्यापासून. मी ही चपाती कमी भाजी जास्त असते माझी.
ती ग्रेव्ही आता बस झाली. आता पनीर टाकल्यावर बघ, कलर बघ, हिरवा राहायला मस्त.
हां, मस्त आली. यावर थोडीशी क्रीम जर असती ते अजूनच भारी झाला.
ते हलवायला उलथणी का घेतली? कारण ते मसाला जळत होता खाली ना, मग याने एकदम मस्त निघतो असं खरडून.
अच्छा, हां, मी असं विचारणार होते, बरं झालं.
हे काय पहिले हे घेतलं होतं, पण ह्याने तो खाली लागत होता, खरडायला जमत नव्हतं. आणि स्टीलची आहे ना कढई, त्याच्यामुळे त्याच्यात लगेच जळतो तो.
तर असं चालू इकडं माझं हो चाललंय शॅलो फ्राय मस्त पनीर पण. हे आता माये उलटे करते मी ते धराय.
तू कर आता.
जास्त करायची गरज नाही, नॉर्मलच ठीक आहे.
नाही नाही, जास्त नाही, नॉर्मल. थोडं फास्ट कर म्हणजे पटकन होईल. मग तुला काढायला. ही घे, मोठी घे.
आता झाले बघ, एक साईड झाली आई.
मोठी घे, चटका बसेल नाही तर.
नाही, आणि पटकन निघतं याचं असं खाली पतलं आहे ना, तर पटकन जातं पनीरच्या खाली.
हम्म. हम्म.
तर एक साईड झाली मस्त, अजून चालू एक साईड.
हम्म.
आता आम्ही लवकरच शिफ्ट पण करणार आहोत नवीन घरी डोंबिवलीला, तर मस्त तिकडं बघू आता.
हम्म. हम्म.
आणि गुढीपाडव्याचा व्हिडिओ ब्लॉग कसा वाटला त्याची कमेंट तुम्ही टाकली नाही. कसं झालं आमचं फंक्शन, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ टाकत चला, म्हणजे मला कळेल तुम्हाला आवडतो माझा व्हिडिओ. तर छान आहे, मस्त झालंय आई. आता मला असं वाटतं बस, जास्त फ्राय नाही करायची, बंद करते मी.
हां हां, काढून टाक, जास्त नाही फ्राय करायचं. हम्म. हम्म.
झालं मस्त. आता हे फ्राय झालंय, तर याच्यातले ना शॅलो फ्राय आमच्या आवडला द्यायची थोडी, नयनला पण द्यायची आमच्या.
हम्म. हम्म.
तर चालू आहे मस्त.
हम्म.
दोघं भावांची डिमांड आहे, दोघं भाऊ पनीरच्या बाबतीत खूप खाणार आहे बरं का.
हम्म. पनीर लवर येते.
हां, पनीर लवर. इथे लोक बायका लवर असतात, इथे पनीर लवर आहे आमचे.
<laughs>
तर आता मस्त झालंय, दोघांना पण देतो. तोपर्यंत आपली इकडे ही ग्रेव्ही पण शिजते मस्त. चला, तर मस्त आहे बघा, इकडं झालेले भाजीसाठी काढले आणि आमच्या आहून त्यांच्यासाठी बघा, दोघांसाठी इतकं, दोघांसाठी म्हणजे आम्ही पण आहे आता, दोघंच नाही आता आम्ही पण.
हे भाजीसाठी काढले. हे मुलांसाठी.
शॅलो फ्राय करून तो थोडा मसाला काढलेला होता आईने, तर त्यात मस्त फ्राय करताय. इकडं आपल्या ग्रेव्हीला उकळी पण आलेली. आता मस्त आई हे पनीर याच्यात टाकणार आहे. टाका आहे पटकन.
हम्म.
आणि माझं कणिक पण मिळून झालेलं मस्त, इथे झाकून ठेवलं, भिजू लागते. आणि इकडं आईने टाकलं मस्त असं. गरज नाही ना आता, अशीच बस ना ग्रेव्ही.
हा बस एवढीच एवढीच. हे आता थोडी अजून थोडंसं घट्ट होईल.
आटे घट्ट होईल ना, आपल्या भाषेत आटणार.
हम्म. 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 हो.
हां, छान दिसते मस्त.
हम्म.
पण आता आम्ही क्रीम नाही टाकणार आहे. इकडं मस्त फ्रायचं चालू आहे.
त्यांना असं वाटतं हे ड्राय ड्राय मसाला.
असं आवडतं. तर मी आता आमच्या आऊनला दिलं का मग मी तुम्हाला सांगते त्यांना आवडलं का नाही.
हम्म.
तर मस्त असं झालेलं.
चिडतो काय लगेच विचारलं.
आई तर त्यांना लवकर दिलं नाही म्हणून मग ते असं चिडचिड करू राहिले आमच्या अहो. तर आता देतोय आम्ही पटकन. हां पप्पा, आम्ही देतोय आता.
नाही नाही, ते तेच असं की.
तर आई आपल्याला काय दोन दोन ठेवू नका, <laughs> लगेच लगेच.
अरे अजून आपण दोघी आहे ना.
एकच एकच प्लेट लागेल अजून. बघ, ही एक प्लेट आहे, बघितलं ना आई, लगेच लगेच. हां, तर झालेलं आहे. आता 5 ठिकाणी मस्त डिस्ट्रीब्यूट करणार आई. एक एक पीस काढा आई, लगेच एवढं एवढं नका. ही आमच्या पप्पांना जास्त पनीर नाही आवडत, पण फ्राय केलं तर आम्ही देणार.
हम्म.
आई त्यातलंच काढा,
हम्म.
इक्वल डिस्ट्रीब्युशन आई.
आपल्या दोघींना कमी जाऊ दे. बस.
तर असं केलेलं आहे.
हे पप्पांना दे, हे त्या दोघांना.
नाही, हे नयनला देते आणि हे पप्पांना देते. असं पप्पांना पण कमी आवडतं, तर असं चाललंय. हे बघा आमच्या हो, नयन, पप्पा, मी आणि आई. तर असं इकडे भाजी मस्त चालली.
हे काटा.
काट्यांदे तर आमच्या आवडलं देते आणि त्यांना विचारते. मस्त डिस्ट्रीब्युशन केले. चला. अहो काय चाललंय?
पनीर पनीर टेस्ट बघू आता.
तर आमच्या आऊनला नयनला पनीर लवर आहे. हा, हे दोघं पण. मीठ वगैरे बघा बघा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे आवडले. आता आमच्या आत्ताच बाहेर जाऊन आले, पप्पांबरोबर बाहेर गेले होते. कसं आहे आता टेस्ट कर, तुमच्यासाठी खास बनवलंय.
फेवरेट आयटम आहे माझं, चांगलंच लागणार आहे.
एक नंबर.
छान आहे. अच्छा, तर मस्त चालू आहे दोघांचं. तर खा, एन्जॉय करा. आम्ही पण खाणार आहोत. इकडे आमचे पप्पा बसले. पप्पा, कसं आहे?
मस्त.
पप्पांना आवडलं. म्हणजे आमच्या पप्पांना जास्त पनीर नाही आवडत, पण आज दिले त्यांना जबरदस्ती.
स्टार्टर आयटम आहे, स्टार्टर.
<laughs> तर चला मस्त. तर मस्त फायनली आमची भाजी मस्त रेडी आहे.
झाली आहे. आता तुमचे आहो बसतील तेव्हा आपण त्याच्याकडून.
हा, आता आमच्या आहोंना लगेच द्यायचं जेवायला, कारण भूक लागली त्यांना. बाहेर ना आले ते पप्पांबरोबर जाऊ, कारण की नाशिकला ऊन सर खूप आहे, तर ते दमले. आणि आज मंडे, तर त्यांना ऑफिसला सुट्टी असते मस्त. तर आईने मस्त बनवलेली आहे. मी आईला असिस्ट केले. हां बघा, आता पुढच्या वेळेस नेक्स्ट टाइम मी बनवाल, आईने आई धर सांगतील असं. तर आता मस्त पीठ जर भिजलेलं आहे चांगलं छानसं, तर आता ते घेते मी करायला. आणि जास्त रेडी ताट झालं का मग मी तुम्हाला दाखवते. आहोंना विचारते टेस्ट कशी ते दाखवते. चला, तर मस्त भाजी झालेली आहे. आणि इकडं बघा ना, कॅप न काढताच लगेच जेवायला, म्हणजे इतकी काय का कॅपसुद्धा नाही काढायची.
पनीर पनीर.
तर आमच्या पप्पांना व्यवस्थित मला सांगितलं, सगळे दुधी भोपळा त्यांना दिलेली. आणि इकडं आमचे आहोन नाही शेजारी शेजारी बसलेले आणि दोघं टेस्ट ॲट ए टाइम घेणारे वाटतं. चला.
एक नंबर, परफेक्ट.
म्हणजे आवडली. आई, पप्पांना पण थोडी टेस्टला द्या.
देऊ का?
हा मग.
नको.
म्हणजे आमच्या पप्पांना पनीर नाही आवडत, त्यांनी फक्त ड्राय पनीर घाललेलं. तर चला, छान झाली ना?
येस, एक नंबर, एकदम भारी.
तर झाली अशी मस्त. चला,
पप्पा.
तर मस्त जेवण चालू आहे तिकडे आणि माझं चपात्या करायचं काम चालू आहे. आणि चला, तर त्यांना आवडली म्हणजे आम्हाला पण आवडणारच. तर अशा प्रकारे मी पण तुमचा निरोप घेते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला लवकर भेटते. तुमची लाडकी स्मिता. बाय. चला, बाय बाय. <laughs>